नमस्कार, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो आणि बंधूंनो, तुम्हाला माहीत आहे का, राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पुन्हा एकदा फेरपडताळणी करण्यात येणार आहे. महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः याबाबतची माहिती दिली आहे. वेगवेगळ्या माध्यमातून काही अपात्र लाभार्थी देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचा विभागाला समजला आहे. त्यामुळे आता ज्यांच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत अशा अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. तर या संदर्भातली सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर वेगवेगळ्या माध्यमातून काही अपात्र लाभार्थी देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचं विभागाला समजलं आहे. त्यामुळे आता ज्यांच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत अशा अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय सरकार घेत आहे. ही पडताळणी सरसकट केली जाणार नाही असं सुद्धा आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. शिवाय कोणत्या महिला अपात्र ठरू शकतात त्यांचे निष्कर्षही आता ठरवण्यात आले आहेत. त्यामुळे त्यांचा फटका किती लाडक्या बहिणींना बसणार हे आता काही दिवसातच समोर येईल. त्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या अर्जाची आता पडताळणी करण्यात येणार आहे. त्यानुसार काही निकष ठरवण्यात आले आहेत. ज्या महिलांचा ज्या महिलांच्या परिवारात इन्कम टॅक्स भरला जातो अशा महिला देखील अपात्र होतील. या अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या महिलांकडे चारचाकी वाहने आहेत त्यांना सुद्धा अपार अपात्र करण्यात येणार आहे. तसेच इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला त्यांना फक्त जी फरकाची रक्कम आहे ती मिळेल. आणि ज्या महिला फॉर्म भरताना बँक खात्यावरील नाव वेगळं आणि तुमच्या आधार कार्डवरील नाव वेगळं अशा महिलांचे फॉर्मसुद्धा रद्द करण्यात येतील. अशा महिलांना देखील अपात्र ठरवण्यात येईल. त्यानंतर ज्या महिला लग्न करून परराज्यात स्थायिक झाल्या आहेत अशा महिला सुद्धा या या योजनेतून अपात्र ठरतील. म्हणजेच आता अशा या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. दरम्यान या निकषाचा फटका अनेक लाडक्या बहिणींना बसेल अशी भीती आहे. त्यातून अनेक नावं वगळली जातील. असंही असलं तरी लाडकी बहिणीची लाडकी बहीण या योजनेची सरसकट फेरपडताळणी सरकार करणार नाही किंवा फेर फेरपडताळणी सरकारकडून केली जाणार नाही असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलं आहे. मग नेमकं किती जणांची फेरपडताळणी केली जाईल, ते कोण कोण अपात्र ठरल, कोणाकोणाचे फॉर्म रद्द होतील हे येत्या काही दिवसात म्हणजे जवळजवळ येत्या दहा दिवसात स्पष्ट होणार आहे. मग चुकीच्या पद्धतीने योजनेचा लाभ लाटणाऱ्या जे लाभार्थी आहेत, जे चुकीच्या पद्धतीनं या योजनेचा लाभ घेतात, अशा योजनेला रोखण्यासाठी सरकारकडून फेरपडताळणी करण्यात येणार आहे. मात्र या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार पडतोय, त्यामुळे या योजनेचा आर्थिक बोजा कमी करण्यासाठी सरकारकडून हा प्रयत्न केला जातोय अशी सुद्धा चर्चा रंगलेली आहे. तर अशा प्रकारे या योजनेचं नेमकं काय होते याची सविस्तर माहिती पुढील काही दिवसातच आपल्यासमोर येत आहे. अशीच महत्त्वाची माहिती अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच पोहोचत राहू. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.